मित्र या संस्थेच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आपण राबविण्याचं जे ठरवलेलं आहे, हे मॅन्डेट जे आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिले आणि गेम चेंजर प्रकल्प आपल्या राज्यामध्ये राबवले जावे, जगभरामध्ये जे अगदी चांगलं होतंय ते आपल्या राज्यात यावं आणि बाकी अर्थव्यवस्थेच्या बाबतीतलं उद्दिष्ट तर आपल्याला माहिती आहे. तर मित्रचे जे वेगवेगळे प्रकल्प चालू आहेत त्यातला एक महत्त्वाचा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमध्ये आपण आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. अणुऊर्जेवर आधारित अन्न प्रक्रिया हा विषय जो आहे तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय महत्त्वाचा एक विषय म्हणून घेतलेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, दुप्पट व्हावं, त्यापेक्षा जास्त वाढावं याच्या अनुषंगाने वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स, वेगवेगळे जी उपक्रम राबवली जात आहेत त्यातला एक भाग म्हणजे अणुऊर्जेचा योग्य वापर करणं. इंग्रजीमध्ये इररेडिएशन, इररेडिएशन हा शब्दप्रयोग साधारण केला जातो. तर इररेडिएशनच्या माध्यमातून जे नाशवंत काय फळं असतील, भाज्या असतील किंवा इतर पिकं जी आहेत त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते आणि त्याची शेल्फ लाईफ ही वाढवली जाते. तर त्या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प, साधारण पाच प्रकल्प राबविण्याचं ठरलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कांद्याच्या बाबतीत दरवर्षी शेतकऱ्यांना काही ठराविक अंतराने अडचणी येतात, कारण कांद्याचे दर जे आहेत ते कमी जास्त होत असतात. त्यामुळे कांद्याचे दर हे फ्लक्च्युएट होऊ नये, स्थैर्य राहावं या बाबतीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांचे जे विविध त्यांचे जे विविध आता योजना चालू आहेत त्याच्या प्रमुखांच्या माध्यमातून हा मुद्दा पुढे आला आहे की विशाल मेगा प्रोजेक्ट करायचे, कांदा चाळीचे, कांदा स्टोअर करण्याच्या अनुषंगाने त्याच्या बाबतीमध्ये विशाल प्रकल्प हातात घ्यायचे असा विचार आहे. साधारण दहा लाख टन, दहा लाख मेट्रिक टन कांदा हा आपल्या राज्यामध्ये स्टोअर करता यावा या अनुषंगाने नियोजन चाललंय. पाच प्रकल्प म्हटलं तर साधारण एका प्रकल्पात दोन लाख टनाचं स्टोरेज कांद्याचं आणि मी म्हटल्याप्रमाणे अणुऊर्जेच्या माध्यमातून प्रक्रिया करणं.
तर अशा प्रकल्पांसाठी साधारण एक म्हणजे शंभर हेक्टर एका प्रकल्पाला शंभर हेक्टर म्हणजे अडीचशे एकर जागा ही लागणं अपेक्षित आहे. तर प्राथमिक चर्चा आपली अशी झालेली आहे की माळुंब्र्याच्या इथे हायवेला लागून आपल्या मंदिरची, आई तुळजाभवानी मंदिर देवस्थानची जमीन उपलब्ध आहे. त्यातले अडीचशे एकर जमीन या प्रकल्पासाठी देण्याच्या बाबतीमध्ये प्राथमिक आमची चर्चा झालेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांबरोबर झाली आहे. आम्ही मित्रामध्ये देखील आमची त्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अनिल काकोडकर साहेब जे आपल्या अटॉमिक एनर्जी कमिशनचे अध्यक्ष होते आणि जे या विषयामध्ये खास रस त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर राहुरीला हिंदुस्तान ॲग्रो नावाची एक कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे जी बऱ्याच वर्षापासून इरेडिएशनच्या कांद्याच्या प्रक्रियेवरती काम करते. तर त्यांची देखील त्यांच्याबरोबरही चर्चा झालेली आहे आणि हा विषय जो आहे तो पुढे नेण्याच्या बाबतीमध्ये आपण ठरवतोय. एकीकडे कांद्यावरती ही प्रक्रिया होणार आहे, त्याच्याबरोबरीने इतर काही फळं पिकांवरती करता येते, फुलांवरती करता येऊ शकते, जेणे त्याची शेल्फ लाईफ वाढेल. आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून तुळजापूर तालुका असेल, धाराशिव असेल, कांद्याचं उत्पादन जास्त आहे, सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर ही प्रक्रिया कांद्यावरती करणं आणि त्याचा स्टोरेज करणं हा एक खूप मोठा महत्त्वाचा प्रकल्प, अगदी देश स्तरावरती महत्त्व असलेला हा प्रकल्प राहणार आहे. आणि त्याच्यातला एक भाग आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करण्याच्या बाबतीत आम्ही साधारण ठरवलंय. त्या बाबतीतला आता प्रकल्प अहवाल तयार करणं, जागा देण्याच्या बाबतीतली आमची तयारी तर आहेच, परंतु त्याचा ओव्हरऑल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून हे केंद्र सरकारच्या माध्यमातनं कदाचित आपण परदेशातनं या बाबतीमधली गुंतवणूक आणणार आहोत. हा जो काही माल आहे इथे प्रक्रिया केलेला तो शक्यतो निर्यात करण्याच्या, एक्सपोर्ट करण्याच्या अनुषंगाने नियोजन राहणार आहे. निर्यातक्षम शेतमाल हे साधारण याचं ब्रीदवाक्य राहणार आहे. आणि हा प्रकल्प स्वाभाविकपणे मी म्हटल्यासारखं गेम चेंजर जे प्रकल्प असतात तशातला राहील. आपली जी जागा माळुंब्र्याच्या जवळची आहे तिथनं रेल्वे ट्रॅकही जातोय आणि आपल्याला कल्पना आहे की आपला धुळे सोलापूर हायवेच्या व्यतिरिक्त शक्तिपीठ महामार्ग आहे, सुरत चेन्नई महामार्ग आहे आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली राहणार आहे. स्टोरेज आपल्याला चांगलं करता येईल आणि पोर्टपर्यंत आपल्याला माल नेण्याच्या अनुषंगाने नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर हा महत्त्वाचा विषय आपण गेल्या काही दिवसांमध्ये मित्रच्या माध्यमातून जे वेगवेगळे आपले नवीन उपक्रम चालू आहेत त्यातला हा एक भाग आहे आणि या प्रक्रियेच्या या विषयाच्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आज माहिती देण्याचं कारण असं आहे की सगळ्यांनी मिळून या प्रकल्पाच्या अनुषंगाने सकारात्मकतेने प्रयत्न करणं अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे की हा महत्त्वाचा प्रकल्प आवर्जून आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे धाराशिव जिल्ह्याला देतील. आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे. प्रकल्प जो आहे तो टप्प्याटप्प्याने साधारण आठशे कोटीपर्यंतचा असणार आहे. पहिला टप्पा याच्यातला कदाचित शंभर एक कोटीचा राहील.
यामध्ये आपण कांदा हे प्रमुख चर्चा करताना आपण बोलला, त्याच्यामध्ये इतर पिकं काही समावेश होणार आहेत का किंवा या प्रकल्पाला कधी सुरुवात होईल, कालावधी काय असेल?
याच्या बाबतीतलं नियोजन जे आहे ते सुरू तर झालेलं आहे. पहिल्या काही बैठका देखील झालेल्या आहेत. आता त्याच्या साधारण एक तीन महिन्याचं विंडो आपण ठेवतोय. तीन महिन्यामध्ये याच्या बाबतीतला डी पी आर आणि बाकीच्या गोष्टी अनुषंगिक होतील. पण आपल्या राज्यामध्ये दहा लाख टनची कपॅसिटी निर्माण करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याची आता अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू होईल.
कांदा सोडून इतर पिकं काय घेतली आहेत?
मी आपल्याला विषय थोडासा समजून सांगतो. इरेडिएशन म्हणजे काय नेमकं, तर इरेडिएशन म्हणजे जसं आपल्याला एक्सरे माहिती आहे किंवा बाकीचे वेगवेगळे गामा रेज असतील, आपल्याला कल्पना असेल, तर त्या रेजच्या त्या किरणांच्या माध्यमातून आता कांद्याच्या आतमध्ये जे काही जीवाणू असतात ते मारण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जाते आणि त्याच्यामुळे नाशवंत जे आहे वेगवेगळा शेतमाल तो त्याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे जास्त दिवस तो टिकतो. मग अगदी आंबा असेल, कांदा असेल, डाळिंब असेल, आपण मनुक्याचा विचार करू शकतो, डाळींचा विचार करू शकतो. डाळींची जी काही आता शेल्फ लाईफ आहे ती कदाचित काही वर्षांनी वाढवता येऊ शकते. अगदी मांस देखील, मटण, उद्या मटणावरती जर प्रक्रिया केली आपण तर ते देखील जास्त काळ व्यवस्थित टिकू शकतं. ह्याच्यामध्ये योग्य पद्धतीने प्रक्रिया केली तर मनुष्याला ते काही हानिकारक राहत नाही. आणि ही टेक्नॉलॉजी काही आज आलेली नाही आहे. साधारण वीस बावीस वर्षापूर्वी डॉक्टर काकोडकर साहेबांनी बी ए आर सीच्या माध्यमातून याच्यावरती काम केलं होतं आणि छोट्या प्रमाणात देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे वापरलं जात आहे. आता मोदी साहेबांच्या माध्यमातून हे जे तंत्रज्ञान आहे त्याचा व्यापक वापर करून आपला म्हणजे काही नियोजन हे आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला भाव जे आहेत भावामध्ये स्थैर्य उपलब्ध करता यावं आणि त्या माध्यमातून उत्पन्न वाढावं.
नेमकं कोणतं कोणत्या वस्तूसाठी आहे हा प्रकल्प?
आता मी सांगितलं ना, मी सांगितलं कांदा,
कांदा कांदा एक झाला, मटण वगैरे आहे का त्या? म्हणजे मटणाचा पण समावेश आहे का? तसं असेल तर किंवा शेळीला आपल्याला फार महत्व
ते ते कसं आहे, परिस्थिती परिस्थिती अनुरूप ठरेल. आज मी म्हणजे दोन मुद्दे मांडतोय. एक म्हणजे अणुऊर्जेचा वापर करून प्रक्रिया, आणि ती वेगवेगळ्या गोष्टींसाठी करता येईल. एकदा युनिट ते आपलं उपलब्ध झालं की मग वर्षभर ते काम करणार आहे, चोवीस तास काम करणार आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटकांवरती इररेडिएशन ही टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल. हा एक भाग. दुसरा भाग हा आहे की दोन लाख टन कांद्याचं स्टोरेज, अनियन बँक, कांद्याची बँक, महाबँक ही करण्याच्या बाबतीतलं दुसरं नियोजन आहे. त्यामुळे एकीकडे अणुऊर्जेचा वापर करून प्रक्रिया आणि दुसरीकडे कांदा जो आहे त्याचं स्टोरेज, ते कदाचित पंचवीस डिग्री आणि पासष्ट टक्के ह्युमिडिटीला साधारण स्टोअर केलं तर कांदा लॉंग टर्म जास्त काळ टिकतो.
दादा, तुळ
असा एखादा प्रकल्प आहे का कुठे पाहण्यात?
मी आपल्याला सांगितलं ना, राजू राहुरीला हिंदुस्तान ॲग्रो कोऑपरेटिव्ह एक कंपनी आहे, त्यांनी काही वर्षांपासून तो सुरू केलेला आहे आणि त्यांना त्याचा अनुभव आहे, प्रॅक्टिकली ते आहे.
तुळजा तुळजाभवानी संस्थांची जागा आपण म्हणताय, ती- ती प्रक्रिया पार पडली अं, आहे का? म्हणजे माळुंब्र्याजवळची जागा,
नाही नाही आम्ही हे देण्याच्या कसं आहे, हा विषय जो आहे तो पुढे आल्यानंतर पहिली बाब जी तातडीने समोर येते ती म्हणजे जागा. जर अडीचशे एकर जागा पाहिजे असेल तर कुठे मिळणार आणि कोण देणार? त्यामुळे पहिला पार्ट जो आहे तो आम्ही क्लिअर केला की जागा आता उपलब्ध आहे, इथे आपण प्रकल्प टाकू.
ते- त्याचे ठराव वगैरे मंदिर संस्थांकडून घ्यावे लागतील की ते घेतले?
ऑब्व्हियसली घ्यावे लागणार ना, तो प्रक्रियेचा भाग आहे. ते इन प्रिन्सिपल आम्ही ठरवले, त्याचा प्रस्ताव जो आहे तो केला जाईल. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत त्यांनी या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याचं आवाहन मी करणार आहे. म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी आपल्या भागातले जे आहेत, मग त्याच्यामध्ये सोलापूर असेल, धाराशिव तर आहेच, आपल्या आसपास मग लातूर असेल, बीड असेल, ज्यांना या विषयामध्ये रस आहे अशा लोकांना पुढच्या काळामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह करून घेणार आहोत या पूर्ण प्रकल्पामध्ये. आणि हे फास्ट फास्ट रोल आउट करणार आहे आपण. आज हे तुम्हाला सांगण्याचं कारण काय की लोकांपर्यंत माहिती जावी, ज्यांना इंटरेस्ट आहे त्या लोकांची आपण लवकरच मोठी बैठक, व्यापक बैठक घेणार आहोत, त्याच्यामध्ये लोकांना इन्व्हॉल्व्ह करणार आहोत. कारण हा विषय मी सांगितल्याप्रमाणे देश स्तरावरचा महत्त्वाचा विषय आहे, ज्याने ज्याच्या माध्यमातून कांदा आणि मग त्याच्यानंतर इतर काही शेतमालाच्या बाबतीमध्ये किमतीत स्थैर्य राहावं, फ्लक्च्युएशन खूप जास्त होऊ नये, शेतकऱ्यांची जी काही काय म्हणतात फसवणूक होते म्हणा, लूटमार होते म्हणा, ती होऊ नये, या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पाऊल पुढच्या काळात नक्की राहील.
आपल्या भागामध्ये.
मध्ये कांदा स्टोअर चालेल दोन लाख मेट्रिक टन एकामध्ये असं पास होणार आहे, परंतु आपल्याकडे कांदा उत्पादन जे होतं ते जिंदल जिंदल नाशिक लाल या कंपनीचं होतं.
काय म्हटलं?
जिंदल नाशिक लाल कांदाचे उत्पादन की जो स्टोअर व्हायला तो साथ देत नाही, तर त्याच्या उत्पादनात पण आता आपल्याला बदल करावा लागेल का?
हां,
मग
नाही, काय बोलला मला कळलंच नाही.
आपल्याकडे जो कांदा उत्पादन होतो तो जिंदल नाशिक लाल कंपनीचा जास्तीत जास्त होतो, म्हणजे हरणा कांदा वगैरे त्यासाठी स्टोअर कसं होणार?
हो, नाही नाही, ते, ते नाही, मी त्या बाबतीत आज बोलणार नाही, पण जे अपेक्षित आहे, मी काय म्हटलं, शंभर टक्के एक्सपोर्टच्या अनुषंगाने हे युनिट्स आहेत. निर्यातक्षम जे काही लागतं त्या क्वालिटीचं तर लागणारच आपल्याला. त्यामुळे उद्या आपण उत्पादन जे करतोय त्यात जर काही क्वालिटेटिव्ह बदल करायचा असेल तर निश्चित केला जाईल ना तो. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपल्याला इन्व्हॉल्व्ह करायचं आहे. हा विषय जो आहे व्यापक संख्येने शेतकरी या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह करायचे.
डॉक्टरांचं काहीतरी नाव सांगितलं
डॉक्टर अनिल काकोडकरजी,
आणि
काकोडकर. हा राहुरीचे जे आहेत ते भारत ढोकणे पाटील आहेत. म्हणजे आपल्याला कोणाला जायचं असेल, मी पुढच्या आठवड्यात कदाचित जाणार आहे. त्यांचा जो प्रक्रिया उद्योग ऑलरेडी ऑपरेशनल आहे. तसंच कदाचित लासलगावला एक छोटा प्रकल्प आहे चालू, आणि नवी मुंबईमध्ये वाशीत एपीएमसी जी आहे तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा एक छोटं इरिगेशनचं युनिट आहे. पण हे विचार केला तर छोटे युनिट्स आहेत, आपल्याला त्याला आता व्यापक स्वरूप द्यायचं.